नमस्कार, आज आपण आळूची वडी करणार आहोत. त्यासाठी मी स्वच्छ पानं धुवून घेतलेले आहेत. आळूच्या शिरा वगैरे मागच्या काढून घेतलेल्या आहेत चाकूने. तर मी दोन प्रकारच्या आळूच्या वड्या करणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा माझा. त्यासाठी मी तुम्हाला वाटण दाखवते. कोथिंबीर घेतलेली आहे मी, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, एक चमचा जिरे आणि मीठ टाकून मी हे सर्व वाटण वाटून टाकते, वाटून घेते मिक्सर जारमध्ये. एक चमचा जिरे टाकते, मीठ टाकते मी एक चमचा, मीठ टाकते एक चमचा. आता हे सर्व आपण मिक्सरच्या ह्याच्यामध्ये वाटून घेऊ. हे सर्व मी जास्त काही मसाला वापरत नाहीये, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. मी वाटण वाटून घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जरा ओवा टाकते एक चमचा. आता हे करून ओवा टाकते थोडा, एक चमचा हळद टाकते बेसन पिठामध्ये. वाटण टाकलेलं आहे. आपण जे मिरची आणि कोथिंबीर जी वाटलेली होती ना, ते वाटण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ते चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये पाणी पण ओतून टाकू आपण. याचं वाटण जे केलेलं आहे ना त्याच्यामध्येच मिक्सर धुवून पाणी ओतून टाकू, त्याच्यामध्ये मिक्स करू अगदी व्यवस्थित. गुठळ्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हे पानांना लावून घेऊ. अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे उकडून सारखं होतं. हो का हे असं असं लावून घेतलेलं आहे. असंच मी सगळ्याचं लावून घेते. पाणी ठेवले तापायला, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. हे सगळ्याला लावून झालेलं आहे माझं. आता मी एक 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 ठेवत आहे. सगळं शिजवून घेऊ आपण आधी व्यवस्थित. तर हे आपण शिजवून घेऊ. झालेलं आहे, शिजून झालेलं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मी दोन प्रकारचे दाखवणार आहेत. त्यासाठी मी डबल लेअरचे डबल लेअरचे आळूचे पानं केलेले नाही, सिंगल सिंगल पानांना बेसन लावून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते पुढं कसं करायचं. निम्मे तळून घेणार आहे आणि निम्मीची भाजी करणार आहे मी. हो का, बारीक चिरून घेते मी अगदी. हे भाजी करण्यासाठी सुकी भाजी करायची याची आपल्याला. असे चिरून घेते मी बाकीचे एका ह्याचे. तुम्हाला दोन प्रकारचे मी म्हटले होते ना, त्यातली एक आता ही निम्म्यात नाही केलेली आहे. ही एक कढई ठेवली होती तापायला मी, तेल तापलेलं आहे आपलं चांगलं. आता पहिलं आपण हे आळूचे पानं तळून घेऊ. बारीक गॅसवरच तळू, जळून जातील ना. हे बघा, हे लाल झालेलं आहे, काढून घेते आता मी. किती सुंदर कलर आलाय बघा याला, लाल असा. आता दुसरी हे पण आता दुसरे करू आपण फोडणीचे. तेल कमी करते मी ह्याच्यातले, ह्याच तेलामध्ये आपण तळणार आहोत त्यासाठी. चांगलं तापलेलं आहे त्यामुळे बारीकच गॅस ठेवलेला आहे, त्यामुळे सगळं हे करपून जाईल, त्यामुळे पटपट करावं लागेल आपल्याला. तर मी आधी लसूण टाकते, लसूण नंतर ना तिखट टाकते, येसूर आपलं, हळद टाकते, तेल जरा जास्तच टाकलेलं आहे मी, आणि मीठ टाकते त्याच्यामध्ये. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घेऊ. हे बघा असं तेल जरा जास्तच हवं याला सगळ्या वड्यांना लागण्यासाठी. आता आपण जे कापून घेतलेले आहेत छोटे छोटे भाग पीस केलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. हे बघा असं कडक होस्तोवर ठेवू आपण ह्याला जरा अगदी व्यवस्थित हलवून घेऊ याला आणि असं पसरून शने ठेवू आपण, का की कडक होतील त्या. सारखा आपण चमचा फिरवला की ते मग तुकडे पडतील ना, त्यामुळे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.